नमस्कार, नवी उमेद यूट्यूब चॅनलच्या महाराष्ट्र धीस वीक या कार्यक्रमात सर्व वाचकांचे आणि प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. महाराष्ट्र धीस वीक तुम्हाला माहितीच आहे. महाराष्ट्र धीस वीक या कार्यक्रमात आपण त्या आठवड्यात पंधरवड्यात घडलेल्या महत्वाच्या घटनांचा आढावा घेतो. त्यासोबतच ज्या गोष्टी बातम्यात येत नाहीत, हेडलाईन्समध्ये येत नाहीत आणि ज्याची वर्तमानपत्रात किंवा चॅनल्सवर चर्चा होत नाही अशा गोष्टींवरही आपण चर्चा करतो. आणि म्हणूनच महाराष्ट्र धीस वीक हा कार्यक्रम आपण दर आठवड्यात शुक्रवारी घेऊन येत असतो आणि तुम्ही बघत असता. या आठवड्यात आपल्यासोबत आजच्या महाराष्ट्र धीस वीक मध्ये आहेत सार्वजनिक धोरणांचे अभ्यासक आणि लेखक सूरज सामंत. नमस्कार सूरज.
नमस्कार.
आणि आपल्या संपर्क संस्थेच्या संस्थापक संचालक मेधाताई कुलकर्णी. मेधाताई, आपलंही स्वागत आहे. कार्यक्रमाच्या पहिल्या भागात आपण महाराष्ट्रात या आठवड्यात घडलेल्या महत्वाच्या घटनांविषयी, महत्वाच्या बातम्यांविषयी बोलतो, ज्यात हेडलाईन्सही येतातच. या आठवड्यातली महाराष्ट्राची राजकीय दृष्टीने राजकीय क्षेत्रातली महत्वाची बातमी म्हणजे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा शिवसेना कोणाची याबाबतचा निकाल. एकनाथ शिंदे गटालाच मूळ शिवसेना म्हणून मान्यता देत असल्याचा निर्णय नार्वेकर यांनी घेतलाय. 21 जून 2022 ला शिवसेनेमध्ये फूट पडली, त्यामुळे त्या तारखेनंतर सुनील प्रभूंचा व्हीप लागू होत नाही आणि भरत गोगावले यांची व्हीप म्हणून केलेली नियुक्ती त्यांनी योग्य ठरवली. या निकालामुळे एकनाथ शिंदे गटाच्या 16 आमदारांना दिलासा तर मिळाला आहेच, पण राहुल नार्वेकर यांनी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांना दिलासा देतानाच ठाकरे गटाच्या आमदारांनाही अपात्र ठरवलं नाही. संपर्काच्या बाहेर गेले केवळ याच कारणास्तव आमदारांना अपात्र ठरवता येत नाही असं ते म्हणतात. दुसरी महत्वाची बातमी म्हणजे महाराष्ट्रातल्या अंगणवाडी सेविकांचं जो संप आहे तो 4 डिसेंबर पासूनचा बेमुदत संप अजून सुद्धा चालूच आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युइटी द्यावी, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, मानधनात वाढ व्हावी, आम्हालाही निवृत्ती वेतन योजना लागू करावी, आम्हाला जी वेगवेगळी कामं करावी लागतात त्यासाठी चांगला मोबाईल द्यावा, या मागण्यांसाठी राज्यातल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी हा संप पुकारलाय. अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका अशा सुमारे 2 लाख सेविका या संपामध्ये सहभागी आहेत. त्यामुळे राज्यातली सर्व अंगणवाडी केंद्र ठप्प पडलेली आहेत. आहार वाटप बंद झालेलं असून लाभार्थी आहार आणि अर्थातच पूर्वशालेय शिक्षणापासून वंचित आहे. त्यामुळे राज्यातील कुपोषित बालकांची संख्या वाढण्याची भीती व्यक्त होते. आणि आजची तिसरी बातमी आणि आजची महत्वाची आणखीन एक बातमी म्हणजे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. आज पहिल्यांदा नाशिकमध्ये त्यांनी 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन दिलंय. तिथे त्यांनी रोड शो केलाय. अर्थात राम मंदिर उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर आज ते काळा राम मंदिरात सुद्धा गेले होते. तिथे त्यांनी पूजा आणि महाआरती केली. आज नवी मुंबईत भारतातल्या सर्वात लांब सागरी सेतूचं अर्थात Mumbai trans harbour link Shivdi Nhava Sheva Atal सेतूचं उद्घाटन सुद्धा मोदींनी केलंय. त्यानंतर जवळपास 30,500 कोटी रुपयांच्या वेगवेगळ्या विकास कामांची उद्घाटन आज पंतप्रधान करत आहेत, ज्यात ईस्टर्न फ्रीवेच्या ऑरेंज गेटला मरीन ड्राईव्हशी जोडणारा भुयारी रस्ता आहे, पेयजल योजना आहे, अनेक वेगवेगळ्या विकास कामांचं उद्घाटन एकूणच आज पंतप्रधान मोदी करणार आहे. तर याच बातमीसोबत पुढे जाताना आज आपल्यासोबत जे पाहुणे आहेत सूरज सामंत, त्यांना मला विचारावंसं वाटतंय की देशात एकूणच पायाभूत सेवा सुविधा उभारण्यामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होतीये, खूप कामं होत आहेत त्याबद्दल असं दिसतंय, तर तुमचं काय मत आहे याबद्दल?
सरकारच्या काही निवडक कामांपैकी चांगलं काम म्हणायला हरकत नाही की इन्फ्रास्ट्रक्चरवर इन्व्हेस्टमेंट होते, काही कामं होत आहेत. म्हणजे रिसेंटली अगदी रघुराम राजन यांनी त्यांच्या पुस्तक पब्लिशच्या वेळेस सुद्धा काही मेन्शन केलेल्या चांगल्या कामांपैकी एक आहे की इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये गुंतवणूक होते आणि त्यातून थोड्याफार प्रमाणात का होईना नोकऱ्या निर्माण होत आहेत. पण जी गुंतवणूक होते, जे काम होतंय आणि ज्या पद्धतीने मांडणी केली जाते किंवा जी जाहिरात केली जाते त्याच्यामध्ये म्हणजे एखादं प्रॉफिट करणारी कंपनी जर जाहिरात करत असेल तर ते आपल्याला समजू शकतं. म्हणजे पाणी गरजेचं आहे, पाणी आपल्याला उपयुक्त असतं म्हणून पाणी महत्वाचं आहे आपण समजू शकतो. पण ज्या पद्धतीने टीव्हीवर किंवा स्क्रीनवर आपण पाण्याच्या बाटल्यांच्या जाहिराती बघतो त्या दिशाभूल करणाऱ्या असतात. म्हणजे ते काही तितकंसं तथ्य नसतं त्यामध्ये. एवढा फरक सरकारच्या काम इन्फ्रास्ट्रक्चर मधल्या कामांमध्ये आणि ते जे दाखवतात त्याच्यामधले. आता काही उदाहरणांसाठी आपण घेऊया.
<laughs>
सर्वात पहिल्यांदा मला सांगायचंय की आज जे उद्घाटन होतंय तो पूल सुद्धा 2010 साली प्लॅन बनला होता, 2012 साली त्याचं काम चालू झालंय. पण अर्थातच श्रेय या सरकारला जाईल त्याचं. तर आपण इन्फ्रास्ट्रक्चर म्हटल्यावर महत्वाचा सर्वात पहिल्यांदा नजरेत येतं म्हणजे लक्षात येतं हायवे. आता 2014 साली 90,000 किलोमीटर, मी सर्व जे आकडे बोलणार आहे थोडे टेंटेटिव्ह असतील कारण स्पेसिफिक बोलायला फार डिफिकल्ट होईल. 2014 साली 90,000 किलोमीटरचे हायवे होते. 2023 साली 1,45,000 किलोमीटरचे हायवे झाले, म्हणजे साधारण 60% वाढ झाली.
बरं.
आता NHAI वर 2014 साली एकूण कर्ज होतं 24,000 कोटी, 2022 साली एकूण कर्ज झालं 3,50,000 कोटी.
हं.
म्हणजे कर्जाच्या रकमेमध्ये 1360% वाढ आणि हायवेमध्ये झाली 60% म्हणजे फक्त 60% वाढ झाली. 2017 साली नॅशनल हायवे होते 1,20,000 किलोमीटर, 23 साली 1,45,000 किलोमीटर, म्हणजे 5-6 वर्षामध्ये वाढ झाली 21%. पण 17 मध्ये टोल जमा केलेला 17,942 कोटी आणि 23 मध्ये म्हणजे 23च्या फायनान्शियल इयरमध्ये जवळजवळ 48,000 कोटी टोल जमा केला. म्हणजे 20% वाढ हायवेमध्ये, पण टोल कलेक्शनमध्ये झाली वाढ 168%. आणि कॅगने सुद्धा फक्त 5 टोल नाक्यांचा स्टडी करून त्यामध्ये भरपूर घोटाळे असल्याचं म्हटलं.
बापरे!
हा झाला पहिला मुद्दा, म्हणजे कर्ज वाढली. दुसरा मुद्दा, साधारण 49,000 किलोमीटर रस्ते जे स्टेट हायवे होते त्यांना नॅशनल हायवे असं नोटिफाय करण्यात आलं.
हं.
स्टेट हायवेला नॅशनल हायवे नोटिफाय करण्यासाठी त्याच्यावरची वाहनांची गर्दी किंवा वेगळे वेगवेगळे निकष असतात आणि ते सर्व संघराज्य म्हणजे
केंद्र सरकारच्या.
युनियन हा मेंटेन करत असतं. तर महाराष्ट्र आपलं Ministry of Roads Transport and हायवेने सांगितल्याप्रमाणे 49,000 किलोमीटरपैकी 7,500 किलोमीटर रस्ते पूर्ण झालेत. 12,000 किलोमीटर रस्त्यांचं काम चालू आहे आणि 13,500 किलोमीटरचे प्रोजेक्ट रिपोर्ट बनवून विभागणी चालू आहे आणि उरलेल्याबद्दल अजून काही झालेलं नाही. या कामांसाठी अजून विशेष वित्तीय व्यवस्था सुद्धा केलेली नाही. मुद्दा तिसरा, 2018 मध्ये हायवे मोजण्याचे निकषच बदलले. म्हणजे पूर्वी 1 किलोमीटर रस्ता बनला की 1 किलोमीटर मोजला जायचा. आता लेन प्रमाणे मोजला जातो. म्हणजे 4 लेनचा हायवे असेल तर 1 किलोमीटर 4 लेन तयार झाले की 4 किलोमीटर मोजले जातात. आणि हे न सांगता फक्त आम्ही रस्ते एवढ्या मोठ्या प्रमाणावर बांधले एवढीच जाहिरात केली जाते. म्हणजे थोडक्यात ही दिशाभूल करणारी पद्धत झाली. हेच थोडं आपण ट्रेन्सच्या बाबतीत सुद्धा बघितलं, म्हणजे रेल्वेच्या बाबतीत. तर आता सरकारकडनं फक्त वंदे भारत बद्दल बोललं जातं, त्याच्याच बद्दलच्या जाहिराती असतात किंवा त्याचंच कौतुक चालू असतं. वंदे भारत ट्रेन फास्ट आहेत ह्याच्यासाठी एक इतर ट्रेनचा ॲव्हरेज स्पीड कमी झालाय. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये पॅसेंजर ट्रेन्स ॲव्हरेज 5 किलोमीटर पर आवरने कमी झाले, त्याचा स्पीड कमी झालाय. ट्रान्सपोर्ट म्हणजे मालवाहतूक करणाऱ्या ट्रेनचा स्पीड सुद्धा कमी झालाय. 31.7 एवढा ॲव्हरेज त्यांचा स्पीड होता मागच्या वर्षी, तो आता 25.8 किलोमीटर झालाय. 4.5 वर्षात, मागच्या 4.5 वर्षात जवळजवळ 1,16,000 ट्रेन कॅन्सल झाल्यात. म्हणजे दर तासाला 3 ट्रेन कॅन्सल झाल्यात. आणि 2014 मध्ये फक्त 101 ट्रेन कॅन्सल झालेल्या होत्या. 2017 मध्ये 829, 2018 मध्ये 2867, 2019 मध्ये 3146. म्हणजे ट्रेन कॅन्सल होण्याचं प्रमाण सुद्धा वाढतं. बरं, आत्मनिर्भर आपण म्हणतोय, पण वंदे भारत ट्रेनच्या 39,000 चाकांची ऑर्डर चीनी कंपनीला दिली गेली. काही गंभीर अपघात झाले, लागोपाठ 2 स्टेट्समध्ये अपघात झाले, 300च्या वर लोक त्यामध्ये मेली. रेल्वे सेफ्टी कमिशनरचा रिपोर्ट आला, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की ह्या तांत्रिक दोष आणि उपाययोजना सांगून सुद्धा हे केलं गेलं नाही. राष्ट्रीय रेल्वे सुरक्षा कोष 2017 मध्ये बनवला, ज्यात 5 वर्षामध्ये 1 लाख कोटी येणं होते, म्हणजे दर वर्षाला 20,000 कोटी, पण फक्त 4,225 कोटी आले, म्हणजे 15,775 कोटींची तूट. आणि कॅग म्हणतंय की याचा वापर पण कशा करता झाला, तर foot massager, furniture, electric gadgets, पगार, बोनस, म्हणजे सुरक्षेसाठी काही उपयोग झाला नाही. म्हणून एकंदरीत हे सर्व जे दिसतं ते म्हणजे त्यातल्या त्या श्रीमंतांची चांगल्यापैकी सोय करायची. वंदे भारत हे प्रतिकात्मक आहे त्यासाठी, पण इतर रेल्वेची परिस्थिती फार वाईट आहे. म्हणजे एसी सोडलं स्लीपर कोचमध्ये वगैरे तर पाय ठेवायला जागा नाही अशी बऱ्याचदा परिस्थिती असते. जेवणाचं असतं.
ओके, याच मुद्द्याला अनुषंगून मी प्रश्न विचारू इच्छिते. म्हणजे एकूण तुम्ही म्हणताय की जे जेवढं दाखवलं जातोय तो फुगा आहे, तेवढं प्रत्यक्षात नाहीये. एकूण असा क्रक्स तुमच्या बोलण्याचा दिसतोय. तर हे इन्फ्रास्ट्रक्चर जे काही दाखवलं जातंय किंवा मोठं आहे, त्यातल्या गुंतवणुकीचा फायदा फार कमी जणांना मिळतो असं तुम्हाला म्हणायचं आहे का? म्हणजे
हे थोडंसं कमी जणांना मिळतोय असं मला म्हणायचं आहे यात. आणि कमी हे थोडं एक्सप्लेन करण्यासाठी थोडी डेटा मांडावा लागेल. सर्वात म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे काय, तर रस्ते, power, gas, mining, ports, airports वगैरे या सगळ्यामध्ये होणारी इन्व्हेस्ट, म्हणजे ह्या सर्वांमध्ये होणारी इन्व्हेस्टमेंट आणि उभारणी. तर 5 वर्षापूर्वी एक प्रोजेक्ट इंट्रोड्यूस केलेला होता. त्याच्यासाठी कशी तरतूद असणार होती, तर पॉवर सेक्टरसाठी साधारण 12 लाख कोटी, रिन्युएबल एनर्जी 9 लाख कोटी, पेट्रोलियम नॅचरल गॅस याच्यावर 2 लाख कोटी, रस्त्यांसाठी 20 लाख कोटी, रेल्वे 1,40,000 कोटी, पोर्ट्सवर 1 लाख आणि एअरपोर्टवर 1,40,000 कोटी, टेलिकॉमवर 3,20,000 कोटी अशी प्रोजेक्शन. म्हणजे ह्या सर्वाचे झाले अंदाजे 50 लाख कोटी. ग्रामीण भागासाठी इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये इरिगेशन सेक्टरला 8 लाख कोटी, रुरल इन्फ्रास्ट्रक्चर 4 लाख कोटी, सॅनिटेशनसाठी 3,50,000 कोटी, म्हणजे एकंदरीत 15 ते 16 लाख कोटी. आता बहुसंख्य जनतेसाठी ह्या व्यतिरिक्त असणारे इतर जे फील्ड्स आहेत त्यापैकी ॲग्रिकल्चर इंडस्ट्रीला 54,000 कोटी, फूड प्रोसेसिंगला 1,200 कोटी, फूड डिस्ट्रीब्युशनला 5,000 कोटी, शिक्षणामध्ये 1,20,000 कोटी, ते सुद्धा हायर एज्युकेशनसाठी, कारण स्कूल एज्युकेशनसाठी फक्त 37,000 कोटी, हेल्थ अँड फॅमिली वेलफेअर 1,70,000 कोटी, खेळासाठी फक्त 7,000 कोटी. खेळ तर इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आपण पकडतच नाही, त्यामुळे ते सोडूनच देऊ. मग इन्फ्रास्ट्रक्चर बनायला पाहिजे की नको? पाहिजे ना, पण इन्फ्रास्ट्रक्चरचा फायदा हा किती लोकांना होतोय हे फार महत्वाचं आहे. म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर यूजचा सुद्धा फायदा ॲट the same time तुम्ही बघाल तर 50 लाख कोटींची जे मी फील्ड्स तुम्हाला आत्ता सांगितले, म्हणजे roads, power, renewable energy, ports, airports, petroleum, telecom, 50 lakh कोटी. आता तुम्हीच विचार करा ह्या सगळ्या फील्डमध्ये किती प्लेयर्स आहेत, म्हणजे किती इंडस्ट्रियलिस्ट, म्हणजे फक्त युजर एंडला नाही तर सप्लाय एंडला, म्हणजे जे बनवतायत किंवा ज्या कंपन्या या फील्डमध्ये कार्यरत आहेत त्याच्यामध्ये सुद्धा कॉम्पिटिशन फारशी नाहीये.
बनवतात.
फार कमी लोकांपर्यंत, फार कमी लोकांना याचा बेनिफिट होतोय. त्यामुळे म्हटलं की फायदा जास्त लोकांपर्यंत पोहोचत नाहीये आणि श्रीमंतांकडे जास्त लक्ष देणारं सरकारचं धोरण असावं असं वाटतंय.
अगदी. आणि म्हणजे तुम्ही म्हणताय त्यातनं म्हणजे हाही मुद्दा पुन्हा निघतोच आहे की कुठल्या क्षेत्रात आपण जास्त गुंतवणूक करतो ते अभ्यास, तुम्ही अभ्यासातले जे मुद्दे मांडले त्यातनं गोष्टी लक्षात येत आहेत थोड्या थोड्या. तर धन्यवाद सूरज. आता मी मेधाताईंकडे येऊ इच्छिते आणि मेधाताईंना मला विचारायचं आहे की सध्या आशा अंगणवाडी सेविकांचा संप चर्चेत आहे, त्यांच्या मागणीसाठी आपण बघतोय अनेकदा त्यांना संप करावे लागतात, आंदोलनं करावी लागतात आणि अत्यंत तुटपुंज्या मानधनावरती त्या काम करत असतात. म्हणजे संपर्क ही संस्था गेली अनेक वर्षांपासून अंगणवाडी तायांचं कामाचं मोल सुद्धा आपण सगळं जाणून आहे. आणि या वेळेला आपण जेव्हा जेव्हा बोलतो, संपर्क ही जुनी संस्था आहे आणि त्यामुळे संपर्कनी गडचिरोली, राणी बंग, डॉक्टर अभय बंग यांच्यासोबत केलेल्या कामाचा विषयही निघतो. तर मला या सगळ्या ह्याच्या अनुषंगाने विचारायचंय की मेधाताईंना राणी बंग यांच्या कानोसा पुस्तकाबद्दल या सगळ्या ह्याच्या अनुषंगाने काहीतरी सांगावंसं वाटतंय, तर मी मेधाताईंकडे जाते.
हो, आत्ता अगं सूरज बरोबर जी आपली चर्चा झाली ना, तर त्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचा मुद्दा निघाला. तर नेहमीच जेव्हा बालमृत्यूचा विषय येतो तेव्हा डॉक्टर अभय बंग एक कथा सांगतात, म्हणजे खरी घडलेली गोष्ट, की गडचिरोलीसारख्या ठिकाणी किंवा दुर्गम भागामध्ये किंवा कुठच्याही ग्रामीण भागामध्ये जेव्हा बाळाला बरं नाहीसं होतं तेव्हा त्याला हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यासाठी रस्ते चांगले असणं आवश्यक असतं. आणि तर तिथे गडचिरोलीमध्ये खूप पाऊस पडत होता आणि त्या बाळाला पोचवायचं होतं आणि दवाखान्यात न्यायचं होतं, तर नदीला पूर आला होता आणि तो पूल, नदीवरचा जो पूल आहे तो तो तुटलेला होता अर्धवट. त्यामुळे तिला भीती वाटली आईला त्या रस्त्यावरून, पुलावरून न्यायची. आणि त्या वाट बघण्यात की आता हा पूर ओसरेल, पाऊस थांबेल, तोपर्यंत ते बाळ काही जिवंत राहिलं नाही. तर अशा घटना जेव्हा आपण ऐकतो तेव्हा त्या इन्फ्रास्ट्रक्चरचं महत्त्व आणि विशेषतः ग्रामीण भागामध्ये असलं पाहिजे हे आपल्या लक्षात येतं. तर असा या प्रकारे गडचिरोलीमध्ये डॉक्टर अभय आणि राणी बंग यांनी मिळून जे काम केलं, त्या कामाला होम बेस्ड निओनेटल केअर म्हणजे घरच्या घरी बाळाची काळजी, नवजात बाळाची काळजी असं म्हटलं जातं. आणि आशांचं जे मॉडेल आहे ते याच कामावरून तयार झालेलं आहे. म्हणजे घरच्या घरी, गावातल्या गावात काळजी घेणं. तर आता हे जेव्हा त्यांनी सुरू केलं काम, त्यावेळेला आधी बराच अभ्यास करावा लागला, बरीच निरीक्षणं लागतात हे सगळं करण्यासाठी, की नेमक्या कुठल्या पद्धतीने आपल्याला हे दिसतंय की बालमृत्यू जास्त होत आहेत, म्हणजे ते थोपवायचे म्हणजे कुठली पद्धत अंगीकारावी लागेल. वैद्यकीय ज्ञान जरी असलं तरी सामाजिक विषय आहे हा, तर समाजापर्यंत कसं पोहोचायचं. तर त्यासाठी ना जेव्हा राणी ताईंचा जो दवाखाना आहे तो म्हणजे एक छान प्रकारे एक ते एक एन्सायक्लोपीडियाच आहे असं म्हणायला हरकत नाही. मी खूप तासनतास त्या दवाखान्यात घालवलेत. तर तिथे जे येतात बाया तपासायला येतात, तर त्यांची जी माहिती घेतली जाते त्यांच्याकडनं, आणि त्या आता तरी खूपच शिक्षित आहेत तिथल्या बाया, आणि म्हणजे पूर्वीच्या तुलनेत, पण त्या काही तारीख वार असं सांगू शकत नाहीत. काहीतरी मग त्यावेळेला पौर्णिमा होती किंवा त्यावेळेला पाऊस पडत होता वगैरे असं सांगतात ना, काय मला अमुक झालं तेव्हा असं होतं. तर त्या सगळ्याच्या नोंदी ठेवून आणि त्याच्यातनं त्यांच्या काय समजुती आहेत, म्हणजे उदाहरणार्थ एखाद्याला मूल होत नाहीये, एखाद्या जोडप्याला, बाईला मूल होत नाहीये, तर त्यांचं काय त्याच्याबद्दलचं म्हणणं आहे, त्यांची पण काहीतरी कारण मीमांसा असते. अशा प्रत्येक पांढरा पदर जातो, पांढरं पाणी जातं, बाईच्या अंगावर जातं असं आपण म्हणतो, किंवा अनेक बाळाला दूध पाजण्याचा आहे विषय, किंवा गरोदर राहिल्यानंतरचं कसं वागणं, म्हणजे काय खाल्लं पाहिजे, काय औषधं, आणि बरीचशी तिथे जंगल असल्यामुळे औषधं आणि वनस्पतींचा उपयोग केला जातो जेवणामध्ये सुद्धा आणि औषधं म्हणून सुद्धा. तर हे सगळं राणीनी खूप छान त्यांच्याशी गप्पा करत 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 सगळं त्यांची माहिती काढून घेतली आणि त्याच्या ज्या त्यांनी नोंदी केल्या, नोंदी करणं खूप महत्वाचं आहे, एक मोठं डॉक्युमेंटेशन आहे. त्याचं कानोसा नावाचं पुस्तक, त्या म्हणजे त्यांनी कानोसा घेतला, त्यांच्या जगण्याचा, त्या जगण्याचा आरोग्याचा कानोसा घेतला म्हणून ते नाव आहे. आणि ते ग्रंथालीनी प्रकाशित केलेलं पुस्तक आहे 1999 साली. आणि मला खूप छान वाटतं हे सांगायला की ते पुस्तक दादरला प्रकाशित झालं ग्रंथालीकडून. तर त्या प्रकाशनाच्या वेळेला मी राणी आणि अभय दोघांची तिथे मुलाखत घेतली होती.
बरं.
तर ते मला जेव्हा आपण आत्ता ह्या आठवड्यावर आपण बोलतोय की आशा आणि अंगणवाडी ताईंच्या संपाबद्दल, तेव्हा मला असं वाटलं की ह्या कानोसा पुस्तक मी शोधून काढलं माझ्या संग्रहालयातनं आणि मग मी ते वाटलं मला की काहीतरी सांगावं असं. तर त्याच्यामध्ये त्यांनी मी दोनच गोष्टी घेतली. एक लहान बाळाची काळजी मध्ये त्यांनी असं विचारलंय की लहान बाळाची काळजी तुम्ही कशी घेता, तर प्रत्येकाने त्या बायकांनी, म्हणजे दोन गावांमधल्या बायकांशी हा झालेला संवाद आहे. तर आम्ही जन्मगुटी पाजतो, बाळगुटी पाजतो, कारण त्याच्यामुळे पोट साफ होतं, त्याच्यामध्ये टॉनिक असतं वगैरे असं काय काय म्हटलंय. तर काही जण म्हणतात की आम्ही हिरड्याच्या झाडाचं मूळ उगाळून देतो. आणि म्हणजे हे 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 ज्ञान त्यांना आहेच ना, पारंपरिक ज्ञान एक महत्वाचं असतंच. नंतर मुलं चांगली गुटगुटीत होतात, बाळसं धरतं, बाळाला खोकला होत नाही, हे सगळं या अशा प्रकारची औषधं किंवा वनस्पतींचा आम्ही उपयोग करतो म्हणून होतं असं त्यांनी सांगितलंय. त्याच्यानंतर बाळाच्या पोटात दुखतंय असं लक्षात आल्यावर तुम्ही काय करता असा प्रश्न विचारल्यावर दृष्ट काढतो असं जवळजवळ 100% जणांनी सांगितलं. मग कुणी वैदूकडे नेतात, फूक-फाक करतात, म्हणजे तो वैदू जे करतो ना फूक फाक असं. आईचे केस उतरवणं, आईच्या केसांनी लेकराचं पोट म्हणजे दाबणं किंवा आईच्या केसां असं तिथलीही समजूत आहे. पोट चाटणं असं म्हणतात आणि हिंग घालून पाण्यातनं पाजणं वगैरे असं. त्याच्यानंतर विड्याचं पान वापरायचं, पोटाला बांधायचं गरम करून.
बाळाला परसाकडे झाली नाही किंवा घट्ट होत असेल तर काय? तर अनेक जणांना त्याचं उत्तर माहीत नाही. काही जणांनी सांगितलं एरंडेल तेलाचं बोट लावायचं, बेंबीमध्ये एरंडेल तेल घालायचं. असे सगळे प्रश्न विचारलेले आहेत. एखादं बाळ अंगठा चोखत असेल तर काय समजायचं? तर <laughs> निम्म्या लोकांनी असं सांगितलं, बाळ अंगठा चोखतं कारण अंगठ्यात अमृत राहतं, अमृत असतं आणि ते चांगलं, त्याच्यामुळे बाळ रडत नाही असं.
<laughs>
म्हणजे ह्या एक एक समजुती असतात आणि सगळ्याच समजुती काही आपण आपल्याला मोडीत काढण्याची गरज नसते.
काढता येत नाही. आणि विशेषतः आपण कोणीतरी बाहेरनं जेव्हा व्यक्ती गेलेली असते तेव्हा ते इतकं सोपं नसतं.
असतातच. हां. नंतर बाळाला झोपवतात कसं? तर पाठीवर झोपवायचं, कडेवर म्हणजे कुशीवर झोपवायचं नाही. नंतर डोक्याच्या दोन्ही बाजूला उशा ठेवायच्या, त्यामुळे डोकं वेडंवाकडं होत नाही. दूध पाजल्याबरोबर खाली ठेवून पाठीवर झोपवायचं, म्हणजे बाळाला उलटी होत नाही. बाळाला आंघोळ कशी घालतात? तर त्याच्यात सुद्धा वेगवेगळ्या म्हणजे त्यांना कल्पना आहे की कशी आंघोळ घालायची, त्यांच्या पद्धतीने त्यांनी ते सगळं सांगितलेलं आहे. नंतर हे ना सगळं खूप मुळातनं वाचण्यासारखं आहे, कारण त्यांच्या भाषेत लिहिलेलं आहे. मी हे त्यांच्या भाषेत आत्ता वाचत नाहीये. नंतर वरचं अन्न सुरू करायचं, म्हणजे आता आईचं दूध हळूहळू कमी करायचं, तर बाळाला काय द्यायचं? तर 99% लोकांनी बिस्किट सांगितलं आणि 90% लोकांनी ब्रेड सांगितलं. म्हणजे ही तेव्हाची गोष्ट आहे, पुस्तक 99 सालचं आहे आणि अभय आणि राणीनी गडचिरोलीत काम साधारण 90 नाही 85-87 साली वगैरे सुरू केलेलं आहे काम. आणि माझं गडचिरोलीत येणं जाणं हे 91 पासून, 91-92 पासून आहे माझी त्यांच्याशी सोबत आणि मैत्री. नंतर मग काही जणांनी वरणाचं पाणी, आमटीचं पाणी, पोळीचा कुस्करा वगैरे असं पण सांगितलं. आंबील करतात तिकडे ते सांगितलं. आणि चक्क काही जणांनी फॅरेक्स आणि सिरेलॅक ही पण नावं घेतली हं. म्हणजे त्यावेळेला हे ब्रँड नेम्स जी होती ही पण तेव्हा तिकडे माहिती होती. शेंगदाण्याचं दूध असं एक वेगळं उत्तर आलं की शेंगदाणे कुटायचे आणि पाण्यात मिक्स करून त्याचं दूध द्यायचं. तर आता हे झालं याच्याबद्दल, बाळाची काळजी कशी घ्यायची त्याच्याबद्दल. आपला महाराष्ट्र धीस वीक मधली एक महत्वाची बातमी अशी आज मी वाचली की गर्भाशय मुखाच्या कर्करोगाच्या प्रतिबंधासाठी लसीकरण आता म्हणजे लस जी निघाली आहे, लस शोधून काढण्यात आली आहे, त्याचं लसीकरण आता सुरू करणार आहेत. आणि 9 ते 14 वर्ष वयोगटातल्या मुलींसाठी ही लस विकसित झाली आहे. म्हणजे खूप एक अतिशय चांगली गोष्ट आहे की एवढ्या लहान वयामध्ये लस दिली तर गर्भाशय मुखाचा कॅन्सर रोखण्याची शक्यता आहे. ही बातमी वाचून मला असं वाटलं की गर्भाशयाचा कॅन्सर याबद्दल सुद्धा तिकडे त्या कानोसामध्ये चर्चा केलेली आहे. त्याच्याबद्दल मी थोडंसं सांगते की
अगदी मेधाताई, पण आपला वेळ संपत आलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की कानोसामध्ये लोकांनी, म्हणजे तुम्ही जे सांगितलं ना ते सगळं खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत आणि वाचावं लोकांनी, ते पुस्तक वाचायला प्रेरित व्हावं.
हो. एक्झॅक्टली. मग आपण असं करूया की ह्याचा हे कधीतरी नंतर घेऊया.
येस. हो, हो.
याचा उल्लेख वेळ संपत आला असेल तर आपल्याला वेळ पाळायलाच पाहिजे.
येस.
तर
आणि काम तर महत्वाचं आहेच आहे. आणि म्हणजे मला तेच जाणवतं की अंगणवाडी सेविका आणि सर्चमध्ये यांनी केलेलं काम हे स्थानिकांच्या मदतीने आणि ग्रामीण भागापर्यंत त्यांच्या घरापर्यंत जाऊन केलेलं हे अगदी एक दोन सर्चच्या आणि अंगणवाडी फक्त सर्चचं काम हे त्यांचं NGO लेव्हलवरचं आहे, अंगणवाडी सेविकांचं हे शासकीय लेव्हलवरचं आहे आणि सगळीकडे पूर्ण महाराष्ट्रभर पसरलेलं आहे. तर दोन्ही कामं आपापल्या जागी तितकीच महत्वाची आहेत. तर मेधाताईंनी सांगितलेलं कानोसा हे पुस्तक ज्यांना शक्य आहे त्यांनी जरूर वाचावं. आणि आज सूरज सामंत यांनी आपल्याला वेळ दिला आणि इन्फ्रास्ट्रक्चर बद्दल नुसती आकडेवारी आणि जाहिरात ह्याच्या पलीकडे जात अभ्यास करणं का महत्वाचं आहे हे आपल्या थोडं लक्षात आलं. धन्यवाद सूरज आणि धन्यवाद मेधाताई, आज तुम्ही महाराष्ट्र धीस वीक साठी वेळ दिला. भेटूयात आपण पुढच्या शुक्रवारी नवी उमेदच्या युट्यूब चॅनलवर महाराष्ट्र धीस वीक मध्ये. Thank you.
नमस्कार.
Thank you.